नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सिंधू सेलूमध्ये कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास तर जास्तीत जास्त सात हजार पाच रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे कमीत कमी जे आहे बाराशे दहा क्विंट क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. देऊळगाव राजामध्ये कमीत कमी सहा हजार तीनशे तर जास्तीत जास्त सात हजार रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. सत्तावीसशे ऐंशी क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे अकोलामध्ये कमीत कमी सात हजार तर जास्तीत जास्त सुद्धा सात हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चौतीस क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मार्केटचे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे याची सर्वांनी या ठिकाणी. यानंतर जर बघितलं तर जे आहे पारशिवनी या बाजार समितीत कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास तर जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मारेगावमध्ये कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास तर जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.